हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आहे विकेंडचा वार आणि विकेंडचा वार आज स्पेशल आहे, कारण बऱ्याच दिवसांनी आपल्या ओजी कॅरेक्टरवर, म्हणजे ज्याच्यापासून आपला विकेंडचा वारची सुरुवात झालेली, त्याच्यावर मी आज पॉडकास्ट घेऊन आले आहे. बऱ्याच दिवसांनी घेऊन आले आहे, मला वाटतं जवळजवळ महिन्याने घेऊन आलेली आहे. कारण काहीच नव्हतं त्याच्याबद्दल, असं नाही की असं काहीतरी त्याने इम्प्रूव्ह केलं आहे आणि खूप भारी आता व्हिडिओ टाकतो आणि रोस्ट करण्यासारखं काय नाही आहे. लेम व्हिडिओ इतके झालेले आहेत की काहीच अर्थ नसतो त्या व्हिडिओच्या बाबतीत बोलण्यासारखं आणि बघण्यासारखं पण काहीच नसतं. म्हणजे लिटरली मी टायटल बघूनच किंवा जस्ट एक थंबनेल बघूनच तो व्हिडिओ ओपन पण नाही करायची, अक्षरशः सोडून द्यायची. मग काहीतरी टाइमपास नसेल किंवा काही किचनमध्ये काम वगैरे करत असताना, स्वयंपाक करत असताना असं साईडला असंच काहीच नाही तर मग त्याचा व्हिडिओ लावून ठेवायचे. असे व्हिडिओ मी त्याचे बघितलेले आहेत. अक्षरशः सोडलं होतं मी, सोडलं आहेच. म्हणजे काहीही बकवास व्हिडिओ टाकत असतो आणि ते बांधकाम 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 ते बघून बघून अक्षरशः कंटाळा आला की अशी माती आणि हे बघा एवढी माती आणि एवढे चिरे लागले आणि एवढे पिरे लागले आणि मग पाणी मारतो, मी मारतो, मग कुत्रे मारतात, सगळे मारतात पाणी तिथे जाऊन आणि मग कशी अस्वच्छता आणि ते त्याचं ते घराचा आवार ते बघूनच म्हणजे अक्षरशः इतकी निगेटिव्हिटी आणि इतकं घाण वाटतं ते. जस्ट मी त्या दिवशी असं सहजच व्हिडिओ ओपन केला आणि बघितलं तर ते झोपाळ्याच्या खाली काय काय किती काय काय सगळं सामान पडलेलं आहे, ते मागे पूर्ण एक कचरा कुंडी झालेली आहे, तिकडे सगळं ते टॉयलेटच्या इकडे मागच्या साईडला ते बाथरूमच्या इथे सगळं कबाडा भरलेला आहे. घरात पण तो कबाडा अजिबात व्यवस्थितपणा नाही, अजिबात काही दिवाळीचं साफसफाई नाही. दिवाळीचे तर व्हिडिओ पण याने व्यवस्थित टाकले नाही. दिवाळी बिवाळी काय नाही, डायरेक्ट तुळशीचं लग्नात लावून टाकलं. ती तुळस पण म्हणत असेल, अरे मैं मर क्यों नहीं गई, इससे शादी होने से पहले मैं मर क्यों नहीं गई, असं ती म्हणत असेल. आणि हा उभा राहिला तिकडे, काय बोलू यार, शी, म्हणजे इतका घाणेरडा हा. ह्याचं एकच लग्न झालं आहे ते खूप मोठी गोष्ट झाली आहे आणि हा आणि कुठे तुळशीशी लग्न करतोय, याक. तर तुम्हाला कळलंच असेल एवढ्या डिस्क्रिप्शन नंतर की मी आज कोणाबद्दल व्हिडिओ बनवणार आहे, कोणाबद्दल असणार आहे आजचा पॉडकास्ट. तर आजचा पॉडकास्ट असणार आहे झमुऱ्याबद्दल. सो तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाळ्या वाजवू शकता, मी आपलं बोलायचं काम करते. झमुरे बजा ताली. काय तर ते मध्ये व्ह्यूज डाऊन झाले तर भांडणचं वगैरे दाखवलं की कसे भांडतात आणि भांडा भांडा माझे व्ह्यूज, म्हणजे इतका नीच आहे ना हा माणूस. आणि त्या दोघी तर ओव्हर ॲक्टिंग म्हणजे ओव्हर ॲक्टिंगला पण असं वाटेल की यार मी पण इतकी ओव्हर नाही आहे जितके ह्या दोघी ओव्हर ॲक्टिंग आहे. अरे ये तो मेरे को ऐसे बोलती थी, हमेशा ऐसे ही करती है बाबू, ये ना हमेशा इसको वही टाइम मिलता है, मैं नहाने गई थी ना तो ये आ गई. अशी एकदम इतकी ती छपरी आणि असं ते असतात ना असे काहीतरी अशी भेंडी बाजारवाली वाटते ती, एकदम खाजुर्डी जेव्हा बोलते ना तेव्हा तसं, बाबू मेरे को क्या है, हाँ तेरे को देखेगी तो देगीच ना मैं, कैसा वैसा, एकदम धारावी झोपडपट्टी. आणि टॉम तर बाप रे बाप, काय तो म्हणे की हिने मला जेवणच नाही वाढलं, होय मला जेवणच नव्हतं वाढलं, मग मी हिला हे पण बोलली की मी ताईला सांगणार, म्हणून इथपर्यंत झालं आमचं. होय ताईला सांगणार, वा मोठी ताई कोण लागून गेली ती ताई. व्हिडिओ थोडीशी झलक दिसली तरी स्वतःच्या भावाच्या व्हिडिओमध्ये हे करायला सांगते, तो व्हिडिओ डाऊन करायला लावते आणि नुसती नवऱ्याच्या ह्याच्यावरती नाचणारी, काहीतरी नवऱ्याच्या घरामध्ये अक्षरशः म्हणजे त्यांच्या तालावर ते सांगतील उठता उठ बसता बास अशी वाली जिची स्वतःचीच हालत आहे, ही दुसऱ्याच्या ह्याच्यामध्ये मोठी शाणी बनते ना. असंच असतं ज्यांना ना कुठे असं काही उभं पण नाही करत ना लोकं, ते असे मग काही जे असतात ना असे ह्या टॉमसारखे, ते असल्या लोकांना जरा जास्तच फुटेज देतात आणि जास्तच चढवतात. असं कोण बाकीचं कोण विचारत नसतील त्या ताईला, ही आपली उगाचच ताईला सांगितलं, काय करणार ताई, चल पट निकललं अडियन. नंतर ते वरचं दाखवत बसतो सारखा, आपला गाद्या आणत बसतो आणि हे सामान आणलं ते सामान आणलं आणि हे लॉक खराब झालं, हे लाईटच फुटली, एवढा खर्च असतो, एवढा मेंटेनन्स असतो, तेच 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 रिपीट, म्हणजे अक्षरशः इतकं कंटाळा आलाय ना तेच त्याच गोष्टी बघून. आणि ते लॉक एकतर ह्याचं तर सामान एक काय ह्याने वापरलं आहे थुकपट्टीचं काय माहिती, मी तर एकदम चांगलं एकदम चांगल्यातलं घेतलेलं, एकदम बेस्ट घेतलेलं. अरे तुझं बेस्ट काय असतं काय माहिती, येऊन जाऊन आपलं कशाची पण तुलना, इवन ह्या लोकांना कोणी काही दिलं ना त्याची तुलना हे लोक झीमार्टशीच करतात, असले यांचं स्टँडर्ड आहे. आणि हे लोक म्हणजे मी असं अजिबातच म्हणत नाही आहे की झीमार्ट बरोबर नाही आहे, पण स्टँडर्ड आणि आम्ही एकदम चांगलं घेतलं आणि काय घेतलं तर ह्यांचं सगळ्यांना माहिती आहे, 10 वेळा तुटतं, 10 वेळा फुटतं आणि 10 वेळा ह्यांचं काही ना काहीतरी कंप्लेंट असतेच. आणि हा मनहूस पण आहे म्हणा की याने असं लोकांना जे लुबाडतात ना त्यांचं असंच नुकसानातच जातं, नुकसानच होतं, जे एका हाताने येतं आणि दुसऱ्या हाताने जातं, असंच ह्याची गत आहे. सो आणि काय तर म्हणे की देवाची पण साथ असते, देवाने पण असं देवाला पण माहिती आहे आणि म्हणून बघा आता ज्या ताई आलेल्या इकडे, आता ज्या आमच्या आहेत हेल्पर्स, त्यांनी साफ केलं तर त्यांनी ह्या स्लायडिंग बंद नाही केला. अरे येड्या येड्या राऊंड राऊंडच्या, ते लॉक झालेला ना दरवाजा, मग त्या कशा तिकडून एंटर होणार, त्या स्लायडिंगमधनं एंटर झाल्या, त्या स्लायडिंगमधनं बाहेर गेल्या, म्हणून त्यांना माहिती आहे की ते बंद आहे, त्याच्यामुळे त्या ते उघडं ठेवून गेल्या. आणि दुसरी गोष्ट, त्यांना जर एवढी अक्कल असती ना, शेवटी ते तुझ्याकडेच काम करणाऱ्या, त्याच्यामुळे तू पण येडा आणि तुझ्याहून महा आणि आता काय बोलू आता काय तर त्या गेल्या, त्या स्लायडिंगमधनंच गेल्या. त्यांना एवढी अक्कल होती तर त्यांनी आतून दरवाजा उघडून ठेवून द्यायचा ना तुझ्यासाठी. हां, मग काहीतरी समजलं असतं, मग वाटलं असतं की हा बाबा काहीतरी आहे बाबा, तुला मार्ग दाखवला देवाने वगैरे. तो दरवाजा तसाच ठेवून गेल्या आणि स्लायडिंग ओपन ठेवून गेल्या. येडपट कुठच्या, येड्या राऊंड राऊंडच्या. आणि तू एक त्यांचा मालक, मोठा राऊंडवाला, मोठ्या राऊंडचा, येड्या round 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 राऊंडचा. आणि काय तर ते बांधकाम केलं आहे त्याच्यावर रोज तिथेच नेतो, तेच दाखवतो. आज 2 चिरे लावले, आज तीन कुत्रे मुतले त्याच्यावरती. आणि मी पण मोठा, हां, मी पण त्याला पाणी दिलं, पाणी देतोय सकाळ सकाळ, हे करतोय संध्याकाळ संध्याकाळ, तेच सगळं दाखवत बसतो. आणि ह्याच्यावरून चालून दाखव, इथून इथे किती पावलं होतात, तिथून तिथे किती पावलं होतात, हे रूम अशी काय आहे, इथे हा गॅप काय आहे, इथे हा खड्डा का खणलाय. तर बोलली असती, तिची तयारी करतोयस म्हातारीची, टॉमची, म्हणून तो खड्डा खणून ठेवला ना तिच्या साईजचा. हा लबाड मॅनिफेस्टेशन केव्हापासून करतोयस ते माहिती आहे आम्हाला. नुसता मोठा सांगतोय, एकदा कर काय ते आणि घाल तुझ्या चुस, चुप चुप चुप, एकदम चुप, चल शटअप. काय ते मी सांगते म्हणजे तुम्हाला, काय नाही ते ना असे ना त्याने 2 कनेक्टिंग रूम असतात ना, असं म्हणजे 2 फॅमिली असेल आणि मध्ये दरवाजा, म्हणजे जर कोण म्हणजे ज्यांना पाहिजे असेल ते लोकं ते मधला दरवाजा ओपन करू शकतात आणि मग एकमेकांच्या ह्याच्यामध्ये एक मोठी रूम असं करू शकतात, असं जॉईंट रूम कनेक्टिंग हॉटेलमध्ये वगैरे असतात तसं तसं प्रकारचं काहीतरी येड्याने केलेलं आहे. आणि तिकडे पण याने किचन बिचन केलेलंच आहे. याला इतकी अक्कल, तर ते पहिल्या वेळेला भाड्याने देणार होता म्हणून त्याने तसं केलेलं, पण यावेळेला ह्याने एवढं म्हणे की मी जो पहिले केलं आहे ते त्यातनं चुका सुधारून मी इथे करतोय, तर काय घंटा सुधारलेला मला तर काय वाटत नाही आहे. इथे पण तेच करून ठेवलं आहे. आता किचनमध्ये झोपवणार, ह्याच्या गेस्टना किचनमध्ये झोपण्याचं असं वेगळंच फील येतं. शेवटी त्यांना घरात राहतोय असं वाटलं पाहिजे ना, होमली फिलिंग आलं पाहिजे. म्हणजे हा डायलॉग ह्याच्या गेस्टच्या तोंडातनं नेहमी येतच असतो की एकदम आपल्या घरी असल्यासारखं वाटलं, अजिबात बाहेर आल्यासारखं वाटलं नाही. अरे मग तुम्ही येताच कशाला, तुमच्या घरी पैसे देऊन राहता का रे तुम्ही येड्या राऊंड राऊंडचे, येडपट कुठले, फट फट हर्र. आणि तो खड्डा कशाला खणला काय माहिती. हे ते टॉमचं मी बोलली ते तर असेलच, पण त्या व्यतिरिक्त ऑन अ सिरियस नोट मला असं वाटतं की तिकडे स्विमिंग पूल करतोय का हा झमुरा, का हौद बिहूद काहीतरी खणतोय, काहीतरी करतोय. पण ह्याच्याकडे पाण्याचे वांदे, हा कसला स्विमिंग पूल आणि ह्याच्याकडनं मेंटेन होणार आहे का? अरे बापरे, यक, मला विचार करूनच कसं तरी होतं आणि एकदम ढवळतंय पोटामध्ये. ह्याचे गेस्ट तिकडे येणार आणि त्या स्विमिंग पूलमध्ये डुबक्या मारणार आणि ते त्या स्विमिंग पूलमध्ये कालू वाल्लू वल्लू सगळे येऊन पाणी देणार. <laughs> माहिती आहे ना म्हणजे तुम्हाला, हां, that is that.
आणि त्या तुळशीच्या लग्नाच्या वेळेला ही खाजुर्डी आपलं पोट लपवत होती. लोकांना असं वाटत आहे की बापरे खाजुर्डीकडे गुड न्यूज आहे का वगैरे, तर मला नाही वाटत. खाजुर्डी चांगलीच माजली आहे आणि चांगलंच गुटगुटीत झालं आहे. बालक तर माहिती नाही, खाजुर्डी बालक मात्र गुटगुटीत बालक झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे तिला स्वतःला पण ते कळतं आहे की हे एकदम विजिबल आहे आणि एकदम असं दिसतंय आणि म्हणून ती ते लपवण्याचा प्रयत्न करते. साडी शॉर्ट होत असेल आता तिला. खरंच जर असली असती ना, एवढं कामं वगैरे करताना दिसलीच नसती, एवढी कामं मुळात तिला लागलीच नसती. तिच्यावर कसलाच काही असर होत नाही आहे, कारण हलुलुलूचा डुलुलुलूचा झुलुलुलू काय होत नाही आहे. त्याच्यामुळे सगळे ट्रीटमेंट वगैरे ते मुंबईच्या वाऱ्या पण आता थांबलेल्या आहेत, कारण बस इससे ना हो पाहिल बा. आणि बाय the way तो मध्ये मध्ये जे काही बोलत असतो की तुझं सीझर होणार का, नॉर्मल का नाही होऊ शकत आणि हे ते असं काहीतरी फालतू जोक्स क्रॅक करतो, त्याच्यावरही दात काढून असे ए बाबू <laughs> बाबू नको ना असं का करतो बाबू असं वगैरे जे काही करते ना, ते सगळं सगळं नाटक आहे. इतके निर्लज्ज लोक आहेत, हे व्ह्यूजसाठी काहीही करू शकतात, कुठल्याही थराला जाऊ शकतात. तर ह्याच्यावरून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की खूप आधी मी एक असं काहीतरी बोललेली, तर त्याच्यावरती असं एक कॉमेंट आलेली की असं जाऊ दे, ते खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि त्याच्याबद्दल न बोललेलं योग्य आहे आणि नका बोलू त्याच्यावर आणि असं चांगलं नाही वाटत ते वगैरे. तर तेव्हा पण मी तेच लिहिलेलं कॉमेंटमध्ये आणि आता मला परत त्याची आठवण झाली, तर मी आता तेच सांगते की असल्यांना काही काही फरक पडत नाही आणि असल्यांना असलंच बोललं गेलं पाहिजे ज्यांना स्वतःचीच म्हणजे ह्याला काहीच अर्थ नाही ना. हे लोकं म्हणजे आम्हीच आमची इज्जत उछाळणार ते चालतं, आम्ही काय वाटेल ते करू, पण आम्हाला कोणी दुसऱ्याने बोलायचं नाही. का भाई का नाही बोलायचं? तुम्ही त्याच्यावरती काहीतरी फालतू जोक्स क्रॅक करून तुमच्या सेन्सिटिव्ह इश्यूचा बाजार करून तुम्ही व्ह्यूज कमवता, तर असले व्ह्यूज तुम्ही अशी नाटकं केल्यानंतर आम्ही त्याच्याबद्दल का नाही बोलायचं? आम्ही तर बोलणार आणि अजून जास्त बोलणार. जितकी फालतूगिरी जास्त ना तितकंच हार्श पॉडकास्ट येणार, समजलं का? हां, every action has a equal reaction, but in my podcast every action has double, more than double reaction, समजलं? एक्स्ट्रीम रिॲक्शन हा माझा रूल आहे. हां, इक्वल अँड अपोजिट नाही, इक्वल तर आपण मानतच नाही, इक्वल पण नाही आणि अपोजिट पण नाही, एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम रिॲक्शन. हां, तू करेगा तो उसके ऊपर रिॲक्शन आएगा. काय नाही वाटत हो ह्यांना, एक नंबरची निर्लज्ज माणसं आहे ती. यांना कधी काही इच्छा पण नाही, यांची औकातच नाही आहे म्हणून यांना देव देत नाही. हे लोक काय करू नाही शकत, त्याच्या पण असं खाण्यापिण्याचे वांदे जेवढे आहेत तेवढं बस झालं. या झमुऱ्यापर्यंत अजून एक झमुरा सहन नाही करू शकत दुनिया. आम्ही आमरसपुरी देणार होतो, पण आता आम्ही लग्नाला येणाऱ्या पाहुण्यांना फक्त आम्ही आता हेच देणार आहे, फक्त काहीतरी मिठाई वगैरे असंच देणार आहे. कारण आता जे अचानकच आले ना.
गेस्ट आले ना मग आणि बायका पण नाही आहे ना, त्यांच्या पण घरात काय ना काय आहे, आता सण आहे, तर ते पण नाही आले ना, म्हणून मग आम्ही आता तो प्लॅन कॅन्सल केला. अरे तुम्हाला स्वतःला काय बनवता येतं का? तुझी आई मोठी एवढी शेपीण बाई, हां शेपलेस झाली आहे ती शेपीण, आणि म्हणे आमरस पुरी देणार होती. रेन दे बका, तू तुझ्यात लायकीत राहा. ते काय ते खातो ना खिचडी वजा भात, तोच खा आणि गपरा, आमरस पुरी देतोय. आणि तसंही आमरस तर याचा कुठला तो बॉटलचाच असतो, तो काय हा स्वतः बनवणार नव्हता, काय लोक काय ह्याची आई बनवणार नव्हती का बायको बनवणार नव्हती, असं काय कुठला फ्रेश आमरस तर देणार नव्हते तो बॉटलमधला. आणि आमचा घरगुती आहे घरगुती आहे असा म्हणतो, जसा काय काय माहिती याच्याच घरच्या आंब्याचं तोडून करतो. एक नंबरचा फेकाडा हागवण लागेल तो आमरस खाऊन. तर ते आमरस देणार होते, वाचले लोक बाबा त्या तुळशीच्या लग्नाला आलेले, नाही मिळाला. आणि ह्यांना फक्त पुऱ्याच तळायच्या होत्या, तर त्या पुऱ्या पण ह्यांना जड जातात, एवढे आळशी आहेत या दोघी ढेमश्या. तर ह्यांच्याकडनं काय होणार आहे. आणि हा तर बाप रे, त्याच्यात तर एकदमच गुलाबो वाटतो, एकदम पिल्या झालेला गुलाबो कसा वाटतो त्या कुर्त्यामध्ये केकूजी. अजूनपर्यंत यांचा तो गिफ्ट देण्याचा सिलसिला तर चालूच आहे, म्हणजे गेस्ट येताना यांच्यासाठी गिफ्ट घेऊन येतात, हा त्यांना एक पापड पण फ्री देत नाही, हे तर आपण कितीतरी वेळा बोललेलो आहोत. पण मला असं वाटलं आता मध्ये थांबलं असेल काहीतरी, पण आता बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ ओपन केल्यानंतर परत तेच दिसलं की गेस्ट यांना गिफ्ट घेऊन येतात, पण हे भिकारीचे भिकारीचे, यांना किती द्या, हे कुठेही काही व्यवस्थित राहतच नाही, कुठे जातं एवढं मिळालेलं काय करतात ते यांचं यांनाच माहिती, कुठे घालतात त्या खड्ड्यात पुरतात का काय माहिती काय करतात. कबाडा तर झाला आहे, त्या कबाड्यात त्यांना मिळतच नसतील अर्ध्या वस्तू. अजिबात स्वच्छता नाही आहे, इतकं बघून इतका गलिच्छपणा आहे घरामध्ये आणि घराबाहेर पण, की खरंच म्हणजे लोकं काय राहतात, काय म्हणून राहतात. चला बाबा तिथे आजूबाजूला म्हणजे गणपतीपुळे वगैरे तिकडे जाण्यासाठी म्हणून इथे राहत असतील तर तरी पण मी एक दिवस पण नाही राहू शकत असल्या घाणीमध्ये. इतकं म्हणजे इतकं ते आजारपणाला आमंत्रण आहे ह्याचा पत्रा स्टे, खटारा स्टे, वॉटेवर जे काही आहे ते, इतकं घाणेरडं आहे, इतकं म्हणजे जिकडे बघावं तिथे घाण घाण, घरात घाण, ते खचाखच, आणि बाहेर घाण, सगळं आजूबाजूचा परिसर घाण, ते व्ह्यू नाही काय, कसला व्ह्यू आहे, नेहमी उगाचच काहीतरी सांगत असतो बघा कसं वाटतं आणि बाहेर वरून किती मस्त आणि असं आहे ते, पण काय तुझ्या घराच्या बाहेर बघितलं तर काय आता ते बाजूच्या बांधकामाचं खचाडा करून ठेवलं आहे, त्याचा सगळं खच्चर तिकडे असतं सगळं भरलेलं आणि सगळं डेब्रिस, आणि आजूबाजूला पण काहीच नाही आहे यार. म्हणजे मी रत्नागिरीची आहे, माझं गाव तिथलं आहे, आणि जेव्हा मी माझं घर आठवते आणि ह्यांचं घर बघते त्याच्यावरूनच मी सांगू शकते की किती लेवलला घाणेरडे आहेत हे लोकं. मला वाटतं सगळ्यात वर्स्ट लोकेशन असेल ह्याचं, हा जिथं राहतो तो परिसर. आणि त्याच्यात पण म्हणजे त्यांचं बाजूच्यांचंच बघा, ते भाव्याचं घर किती असं छान सुटसुटीत आणि एक असं कौलारू आहे, एकदम टुमदार आहे, पण छान आहे. आजूबाजूला असं छान असं वाटतं नुसतं, म्हणजे त्या घराची वाईब, परिसर ओसाड असला, ओसाड गाव असलं तरी पण त्या घराचं अंगण एक वाईब देतं. ते पण याच्या इतकं म्हणजे इतकं सजवलं, इतक्या बंगला बांधा नाही तर काय पण बांधा, घाण ते घाणच. अस्वच्छता इतकी आहे आणि इतका सगळं म्हणजे ते कबाडखाना भरून ठेवला आहे अक्षरशः, म्हणजे भंगार भंगार आहे भंगार. आणि लोक यांना गिफ्ट्स आणून देतात. सिरियसली, म्हणजे कशाला तुम्ही असं कुठे राहायला जाता, कुठेही जाता फिरायला, तिथे हॉटेल स्टे वगैरे करता, तर तिथे काय तिकडच्या रिसेप्शन स्टाफला किंवा त्या मालकाला बोलवून तुम्ही गिफ्ट देता? मग हा कशाला, ह्याला कशाला, कशाला ना? जर तो तुम्हाला प्रोफेशनली ट्रीट करतो, तो तुम्हाला प्रोफेशनली म्हणजे तसा नाही, तसं तर त्याला प्रोफेशनचा पी पण नाही येत, पण तो तुम्हाला एक व्यावहारिक म्हणजे आहे तो, जर आपण पैसा इकडचा तिकडे तुम्हाला हे करायला देत नाही, तुमचा जर आपण एक एक गोष्ट तुम्हाला फ्रीची सोडत नाही, पाण्याची बॉटल पण फ्री देत नाही, अशा व्यक्तीला तुम्ही काय काय गिफ्ट आणून देताय. म्हणजे तुम्ही त्याचा एकूण एक पैसा तर त्याला देताच आहात त्याच्या सर्व्हिसचा, पण त्या व्यतिरिक्तही तुम्ही त्याला गिफ्ट वगैरे देता, कशासाठी? असं काय काय करतो तो? आणि त्या दोन कोणत्या खजवा बायका आलेल्या, त्या पण काय तर म्हणे त्यांनी, आणि ह्याची आई पण मोठेपणा सांगते, हां तू त्यांना फिरवलंस ना, फिरवलं ना म्हणजे काय फुकट फिरवलं? फुकट फिरवतो तो? मेहरबानी केली, पैसे घेतले ना, पैसे मिळतात म्हणून करतो. आली मोठी टॉम, हाय हाय का बस, अजिबात होय होय आणि हाय हाय आणि काय करायचं नाही. थोडे दिवस सोडलं काय तुला, तोंड परत उघडायला लागलं तुझं, अशी कोंबेन ना कुठून आवाज नाही येणार तुझ्या, पॅ पू पी पण नाही येणार, समजली का? चल पट हट. ए ए झप्पू, मी कुठे गेली ना असं टेम्परवरी गेली तर मी असं पटकन मोबाईल टाकून असं खांद्याला लावून जाईल है ना. हाय हाय, टेम्परवरी टेम्परवरी कुठे जाते तू? टेम्परवरी परमनंटच जा, जा आणि परत येऊच नको, गेट लॉस्ट. ताईला सांगणार, ताईला सांगणार, जा सांग, ताईला घाबरत नाही मी. 10-10 मिनटं तर हा पाणी कसं पाईपने पाणी देतो तेच दाखवत बसतो. हे क्लिअर केलं मंडळी, म्हणजे तुमचा गैरसमज नको व्हायला की कसलं पाणी देतो. तर इकडे पाणी देत असतो ना पाईपने असं ह्याला ते चिऱ्यांना वगैरे, तर तेच त्याच्यामध्येच 10 मिनटं. तर ते जरा तुझ्या टकल्याला कसं देतोस ते पण दाखव, एवढं गवत कसं उगवलं आहे, त्याला कसं मेंटेन करतो, त्याला कसं पाणी देतो. हां जरा अखिल अखिल ओसाडगाव टकला संघटनांना जरा मदत होईल, संघटनेच्या लोकांना, की बाबा कसं काय म्हणजे ह्याच्या डोक्यावर गवत कसं उगवलं आहे, आम्ही पण उगवूया असं, ते पण थोडी हेल्प कर की कसं कसं करायचं, कसं मुरवायचं टकल्यात पाणी. आला मोठा फालतूगिरी काहीतरी टाइमपास दाखवत बसतो.
ते चहावर जेवणावर ते झाकणं ठेवतो, त्या झाकणाला काय अर्थच नसतो, उगाच स्टाईल मारायला झाकणं. आज तर तो चहाच पडायला पाहिजे होता चांगलाच, ह्याच्यानं फोडच यायला पाहिजे होते. येडपट कुठला येळ्या राऊंड राऊंडचा. आणि तुम्ही बघितलं का मंडळी, लिटरली सगळे डॉग्स गेलेले आहेत. आता फक्त मला वाटतं कालू आणि बुबू आहे, बाकी सगळे डॉग्स गेलेत. पहिलेचे जे होते ते तर पहिले त्यांनी दाखवलंच, ते गेले, त्यांची डेथ झाली चिक्कूची वगैरे. आणि एक होता तो म्हणे गायब झाला, तो मिळतच नाही आहे आणि तो गायबच झाला करून तो कुठेतरी गेला निघून. का गेला बिला काय नाही आहे, असं कसं डॉग गेला, तो तू बाकीचे डॉग आहेत आणि तो गेला, असं कसं होऊ शकतं? मला वाटतं त्याचं पण काहीतरी नक्कीच झालेलं आहे, ह्यानेच काहीतरी. आणि एवढं होऊनसुद्धा हा बाज येत नाही आहे. हा वाटेल ते देतो, केक, गुलाबजाम आणि काय काय पण, म्हणजे बिस्किट्स, ह्याचे गेस्ट पण आणून देतात आणि गेस्टने आणून दिले म्हणून हा बिस्किट देतो त्या डॉग्सना. बापरे, मला तर एकदम अंगावर काटाच येतो आणि खूप भीती वाटते. पण आता काय करू शकतो आपण, ह्या लोकांना अक्कलच नाही ना, किती सांगितलं तरी नाहीच समजत आहे. आणि यांच्याकडे येणारे पण आणि आणि यांना प्रोत्साहन देतात आणि त्यांना मरवण्यासाठी आणि प्लॅन करतात. तर मला वाटतं हे डॉग्स तर गिनीपिग आहेत ॲक्च्युली, म्हणजे हिच्यावर काम करायचं आहे टॉमवर, पण ते डॉग्स बिचारे त्याच्या मागे जीव जातो आहे त्यांचा. आणि ही टॉम काय बाबा टस्से मस होत नाही आहे, टेम्परवरी टेम्परवरी पण कुठे जात नाही, परमनंट तर जाऊ दे, हिला तसं पण कोण ठेवून पण घेणार नाही, असल्यांना कोण घेणार ठेवून, ते म्हणतील जा जा बाबा जा, आम्हाला नको तू, म्हणून हिला कोण कुठे काय बोलवत पण नाही, देव पण म्हणत असेल नाही बाबा नाही चाहिए. पण ॲटलिस्ट त्या कुत्र्यांच्या तरी जीवावर नको, जीवाशी खेळूस, हां, त्यांना जरा तरी माणसात ठेव, नको ना तू, नको खायला घालू, नको काय करू, ते त्यांचं तुझ्या विना पण जगत होते, उलट जास्त चांगलं आयुष्य जगत होते. हा देण्याच्या नावाखाली त्यांना विष घालतोय खायला. नाचरीने उपाय सांगितला का तुला कुत्र्यांचा? हां, पण त्या कुत्र्यांचा जीव जातोय आता. नाचरीचं पण आता काय काय नाचरीचं नाव नाही की काय नाही, तिथे बसली आहे आपली नाचरी, आडवी झाली वाटतं नाचरी उपाय सांगता सांगता. ह्याला काय उपाय आता पाय नाही, याचं काय होणार नाही, हा हललुलूचा झुलुलुलू आहे. आणि आज तर ओव्हर ॲक्टिंग बघितली, बाप रे, काय ते अंगात आलेलं आज परत झमुरीच्या एकदम. तावीज कुठे आहे, तावीज काढ बाई आता, तुला परत तो तावीज घालून आता बाहेर काढून फिरण्याची फार गरज आहे येड्यासारखी. बाबू मला काय आणलं तू, मला काय आणलं, मी कुठे, मला मला कुठे आहे, हा मला कुठे, मला काय नाही आणलं, यांनाच आणलं, संपणार आता, यांना दोघांना आणलं, मला काय नाही आणलं बाबू, बाबू असं नाही बाबू. हे बघ तिथे काय आहे त्याच्या खाली, आ ए, इकडे इकडे, काय आणलं, काय आणलं, दाखव मला. I I I I. मी पहिले किती खायची ना, आता काय खात नाही, आता कमी झाली हिचं खायचं, आता जास्त खात नाही. आता हिला नजर लागली. हो, तुझीच लागली म्हातारे, तुझीच लागली ढेरपोटे. आणि खात नाही खात नाही म्हणून चांगलीच न खाताच झाली वाटतं ती पण. पोट लपवायची वेळ आली तिच्यावर. आणि काय काय लपवते ते, केसाचा परत अवतारच झालाय. आणि काय इतकी ओव्हर ॲक्टिंग दोघी पण सासू सुना, बाप रे, 50 काय पुरेच्या पुरे कट यांचे. आणि काय काय खायला घालतो. आणि माझ्या मम्मीचं वजन कमी करायचं आहे, असं कमी करायचं आहे, मम्मीचं वजन नाही कमी करायचं आहे. मम्मीला आता बोलली असती, जाऊ दे आता, पोचणार ना तेव्हाच गप बसणार हा. काय काय देतो तिला, केक फेक आणि काय लस्सी फस्सी आणि काय ते हे असतं ना रसमलाई, हां रसमलाईच ना ते सगळं काय काय ठुसून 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 तिचा एकदाचा ढुश होण्याची वाट बघतोय. आणि या खाजुर्डीचं तर काय कळतच नाही, सेकंड नंबर खाजुर्डीचा लागणार आहे वाटतं. दिवसेंदिवस अशी किलो किलोने फुगत चालली आहे. नजर लागली म्हणे. अरे नजर लागण्यासारखं आहे काय ना काय, म्हणजे कशाला म्हणजे खरंच यार कसं वाटू शकतं, कसं बोलू शकतात लोकं, मला तेच कळत नाही. अरे जे आम्ही खातो ते आमच्या हिमतीवर खातो, आम्ही तुमच्यापेक्षा कितीतरी मजेत राहतो, चांगलं खातो, तुमच्यासारखं नाही लोकांनी भीक घातलेलं उष्ट्याचं फेकलेलं खातो, चांगलं खाऊन राहतो, मजेत राहतो. आणि म्हणून आम्ही असं मस्त फिट अँड फाईन आहे. तिच्यासारखं व्हायचं आहे कोणाला नजर लावायला? शी घाणेरडी टॉम कुठची, हिचीच नजर लागत असेल. एक नंबरची वाह्यात बाई आहे तशी पण. बाई हो बाई को पसंत करती हूँ तसलं वाला काहीतरी असार आहेत या टॉमचे. आणि हीच बघत असेल, तिला न्याहाळत असेल आणि कधी कधी कुठे हात टाकायला मिळतोय आणि कधी कुठे आपल्याला असं थोडं आबादुबी करायला मिळते तेच विचार करत असेल आणि दुसऱ्यांना म्हणते नजरेच्या गोष्टी. शी यक यक. एनिवेज मंडळी, बस झालं एवढंच मी आता ह्याला टॉलरेट करू शकते, ह्याच्याबद्दल बोलू शकते. इससे ज़्यादा मुझसे ना हो पाहिजे बा. आता मला जायचं आहे बाहेर आणि मी आता थोडी ताजी तवानी होते, फ्रेश होते आणि जाते माझा वीकेंडला. Bye. That's it for the today's podcast. See you tomorrow with some another character. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye. मस्त.